नमस्कार रसिक मित्र हो. Golden era Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी चित्रपट गीतांच्या आठवणी आपण करत असतो. आज बावीस जुलै, लोकप्रिय महान गायक, प्रिय गायक मुकेशजी यांचा हा जन्मदिवस बावीस जुलै. बावीस जुलै एकोणीसशे तेवीसमध्ये मुकेशजींचा जन्म झाला आणि हिंदी चित्रपट संगीत क्षेत्रामध्ये मुकेशजींची कारकीर्द एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे शहात्तर या तीन दशकामध्ये मुकेशजींनी पार्श्वगायन केलं आपल्यासाठी आणि अजरामर गीतांच्या आठवणी त्यांनी आपल्या रसिकांसाठी ठेवलेल्या आहेत. आजच्या या एपिसोडमध्ये त्यांच्या गाण्यांच्या आठवणी करून आपण त्यांनाही स्वरांजली जन्मजयंती दिनी अर्पण करूया. मुकेशजींना अनेक गाण्यांसाठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले. फिल्मफेअरसाठी अनेक वेळा त्यांच्या गाण्यांचं नॉमिनेशन झालं. बंगाल फिल्म जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीने बेस्ट मेल प्लेबॅक सिंगर अवॉर्डही त्यांना मिळाले. तर या तिन्ही अवॉर्ड्सबद्दल आपण जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या गाण्यासाठी त्यांना कोणत्या कोणत्या वर्षीच्या फिल्ममध्ये पार्श्वगायनासाठीचा त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. तर पहिला त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं एकोणीसशे एकोणसाठच्या अनाडी या सिनेमासाठी. दिग्दर्शक होते ऋषिकेश मुखर्जी. यात राज कपूर, नूतन, शोभा खोटे, ललिता पवार, मोतीलाल या कलाकारांच्या भूमिका होत्या. संगीतकार शंकर जयकिशन आणि गीतकार नेहमीचे यशस्वी शैलेंद्र आणि हसरत जयपुरी. ते फिल्मफेअर अवॉर्ड गाणं गीतकार शैलेंद्र यांनी लिहिलेलं आणि अर्थात मुकेश यांनी गायलेलं. पडद्यावर आपल्याला राज कपूर आणि मुकेश च्या आवाजातलं हे गाणं पडद्यावर राज कपूरसोबत नूतन, शोभा खोटे, मोतीलाल हे कलाकार दिसतात. आणि हे गाणं होतं, टायटल सॉन्गही म्हणता येईल याला, सब कुछ सीखा हमने न सीखी होशियारी, सब कुछ सीखा हमने न सीखी होशियारी, सच है दुनिया वालों के हम है अनाड़ी. तर अनाडीचं हे गीत मुकेशजींचं पहिलं फिल्मफेअर अवॉर्ड मिळवून देणारं होतं. यानंतर मुकेशजींना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं ते पहचान या मनोज कुमार आणि बबिता यांच्या भूमिका असलेल्या चित्रपटातील गाण्याबद्दल. याचेही संगीतकार शंकर शंकर जयकिशन होते आणि गीतकार वर्मा मलिक. आणि हे गाणंसुद्धा टायटल सॉन्गच आहे पहिचान चित्रपटाचं. सबसे बड़ा नादान वही है जो समझे नादान मुझे, सबसे बड़ा नादान वही है जो समझे नादान मुझे, कौन कौन कितने पानी में सबकी है पहचान मुझे, सबसे बड़ा नादान वही है. आणि यानंतरचं फिल्मफेअर अवॉर्ड विजेते गाणं मुकेश यांचं चित्रपट बेईमान, संगीतकार शंकर जयकिशन आणि गीतकार पुन्हा वर्मा मलिक. बेईमानमध्ये मनोज कुमारसोबत राखी नायिका होती आणि हे सुद्धा टायटल सॉन्ग आहे. जय बोलो बेईमान की जय बोलो, जय बोलो बेईमान की जय बोलो. आणि मुकेश यांचं चौथं फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं ते एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या कभी कभी या चित्रपटाबद्दल. अमिताभ बच्चन, राखी, शशी कपूर यांच्या भूमिका होत्या. खय्याम आणि साहिर लुधियानवी यांच्या कामगिरीने हा म्युझिकल हिट चित्रपट ठरला आणि मुकेशजींचं हे फिल्मफेअर अवॉर्ड विजेतं गाणं होतं. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि तुझे वो बना गया है मेरे लिए, कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है. तर हे कभी कभी मधलं गाणं. या चार फिल्मफेअर अवॉर्डनंतर मुकेशजींना फिल्मफेअरसाठी नॉमिनेशनही अनेक वेळाला मिळालं. अगदी डझनभर वेळेला म्हटलं तरी चालतं. एका एका सिनेमातल्या दोन दोन गाण्यासाठी त्यांचं फिल्मफेअर अवॉर्डसाठी प्लेबॅक सिंगर म्हणून नॉमिनेशन झालेलं आहे. तर हे पहिलं आहे एकोणीसशे बासष्टचा जिस देश में गंगा बहती है. राज कपूर, शंकर जयकिशन, मुकेश, शैलेंद्र, हसरत ही टीम, लता मंगेशकर या सगळ्यांच्या गाण्याने हा गा चित्रपट गाजला. राज कपूर, पद्मिनी, प्राण यांच्या, ललिता पवार यांच्या भूमिका. आणि यातलं हे सुद्धा टायटल सॉन्ग आहे. होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है, हम उस देश के वासी है, हम उस देश के वासी है, जिस देश में गंगा बहती है, होठों पे सच्चाई रहती है. आणि नाईन्टीन सिक्स्टी फायचा super musical hit Sangam, R K फिल्मचा, राज कपूर, वैजयंतीमाला, राजेंद्र कुमार यांच्या भूमिका होत्या. टीम तीच राज कपूर आर के फिल्मची, गीतकार शैलेंद्र हसरत जयपुरी, संगीतकार शंकर जयकिशन आणि गायक यातले मुकेश, लता मंगेशकर आणि रफी साहेब. तर हे मुकेशच्या आवाजातलं फिल्मफेअर नॉमिनेशन मिळालेलं मुकेशजींचं गाणं दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा. आणि एकोणीसशे अडुसष्टचं मिलन, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी, सुनील दत्त, नूतन, जमुना आणि प्राण यांच्या भूमिका होत्या. आणि यातलं हे फिल्मफेअर नॉमिनेशन झालेलं सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे रे ऐसे रे जैसे मन माना से मोर, जियरा रे झूमे रे ऐसे जैसे मन मानाचे मोर. एकोणीसशे एकाहत्तरचा पहचान या नॉमिनेशन मिळालेलं हे गाणं बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. एकोणीसशे बहात्तर मेरा नाम जोकर, शंकर जयकिशन, हसरत जयपुरी, राज कपूरचा महत्त्वाकांक्षी चित्रपट, यातलं मुकेशजींचं हे गीत फिल्मफेअर नॉमिनेशनसाठी. जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे, चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे, जाने कहाँ गए वो दिन. एकोणीसशे बहात्तर चित्रपट आनंद, राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, सीमा, रमेश देव, सुमिता सान्याल, सलील चौधरी आणि योगेश यांचे गीत हे संगीतकार आणि गीतकार. आणि मुकेशजींचं हे गाणं आनंदमधलं कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए मेरे ख्यालों के आंगन में, कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए. आणि एकोणीसशे त्र्याहत्तर चित्रपट शोर, मनोज कुमारचा चित्रपट, मनोज कुमार, जया भादुरी, नंदा, प्राण, प्रेमनाथ यांच्या भूमिका होत्या. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गीतकार संतोष आनंद. एकोणीसशे पंच्याहत्तर रोटी कपडा और मकान, पुन्हा मनोज कुमारचाच पिक्चर. मनोज कुमार, झीनत अमान, शशी कपूर यांच्या भूमिका होत्या. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार पुन्हा संतोष आनंद. आणि हे युगलगीत होतं आधीच्या गीतासारखंच. मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगा, इन रस्मों को, इन कस्मों को, इन रिश्ते नातों को मैं ना भूलूंगा. यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर आर के फिल्मचा धरम करम, यामध्ये पहिल्यांदा आर डी बर्मनचं संगीत आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी, गायक मुकेश. यामध्ये रणधीर कपूर आणि रेखा ही जोडी होती. राज कपूरची चरित्र भूमिका. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. एकोणीसशे सत्याहत्तर कभी कभी. मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है. संगीतकार खयाम आणि गीतकार साहिर. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मुक्ती. सुहानी चांदनी रातें हमें सोने नहीं देती. संगीतकार राहुल देव बर्मन आणि गीतकार आनंद बक्षी. आणि शेवटचं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर Satyam Shivam Sundaram, R K films, Shashi Kapoor, Zeenat Aman. चंचल शीतल निर्मल कोमल संगीत की देवी स्वर सजनी. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी. आणि मुकेशजींना तीन वेळेला best male playback singer Bengal film journalist असोसिएशनचा award. एकोणीसशे सदुसष्ट चित्रपट तिसरी कसम, एकोणीसशे अडुसष्ट चित्रपट मिलन आणि एकोणीसशे सत्तरचा सरस्वती चंद्र. तर प्रिय गायक मुकेश यांचा जन्मदिवस बावीस जुलै, त्यानिमित्ताने त्यांच्या अवॉर्ड विनिंग गाण्यांच्या आठवणी आपण केल्या. यानंतरच्या दुसऱ्या भागात मुकेशजींच्या काही अवीट आणि वेगळ्या गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रमंडळींना शेअर करा. स्वर शुभेच्छा. नमस्कार.